नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या घडीची सर्वात मोठी बातमी सध्या समोर येते उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या गोटातून. काल पालघर जिल्ह्यासह ठाणे जिल्ह्यात उद्धव ठाकरेंच्या विजयाचा गुलाल उधळला असतानाच आता मात्र उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची पुन्हा विजयी घोडदौड पाहायला मिळते. राज्याच्या राजकारणामध्ये विधानसभा निवडणुका पार पडल्यानंतर उद्धव ठाकरेंचा ग्राउंड रिपोर्ट अतिशय भक्कम होता हे पुन्हा एकदा यावरून सिद्ध होत आहे. महाराष्ट्रामध्ये आता पोटनिवडणुका होऊ घातल्या आहेत. काही सरपंचाच्या निवडणुका देखील होत आहेत, तर काही ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समिती संचालकांच्या निवडणुका देखील होत आहेत. या सगळ्याच निवडणुकांमध्ये उद्धव ठाकरेंना सर्वात मोठा प्रतिसाद मिळताना दिसतोय, कारण की शेतकऱ्यांसाठी ठाकरेंनी केलेलं काम. मित्रांनो, या घडीची ही मोठी बातमी येते धुळे, नंदुरबार आणि इकडे जळगाव जिल्ह्यातून, तसेच वाशिम आणि भंडारा या भागात देखील आज झालेल्या महत्त्वाच्या निवडणुकांमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांनी गुलाल उधळल्याचं चित्र या ठिकाणी पुन्हा पाहायला मिळालं. उद्धव ठाकरेंची शिवसेना शिवसेना प्रमुखांना मानणारा वर्ग अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये असल्याकारणाने ग्राउंड लेवलवरती उद्धव ठाकरेंचे शिवसैनिक कुठेही गेले नाहीत यावरून पुन्हा एकदा सिद्ध होत आहे. आज झालेल्या संचालकांच्या निवडणुकीमध्ये एकोणीसपैकी तेरा ठिकाणी उद्धव ठाकरेंचे शिवसेनेचे लोक जिंकून आलेत, तर उपसरपंच, सरपंच या ठिकाणी झालेल्या पोटनिवडणुकीच्या निवडणुकीत ठाकरेंनी तब्बल बारा जागी आपला यशस्वी सोहळा साजरा केला आहे. यामध्ये एकूण लढत होती, संपूर्ण सगळे पक्ष सोबळावर लढत होते. या ठिकाणी मात्र उद्धव ठाकरेंची शिवसेना प्रचंड आक्रमक स्वरूपात लढून या भागात त्यांनी आपला विजयी सोहळा साजरा केला आहे. त्याच कारणास्तव आगामी काळामध्ये महाराष्ट्राच्या निवडणुकांमध्ये उद्धव ठाकरेंना मोठं यश मिळेल अशी शक्यता वर्तवली जाते, कारण की या निवडणुका ती लिटमस टेस्ट असतात. त्यामुळे आगामी काळात पंचायत समिती, महानगरपालिका आणि जिल्हा परिषद या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंचं यश खूप मोठं असेल असं राजकीय जाणकार पत्र पत्रकार आपलं मत व्यक्त करत आहेत. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, उद्धव ठाकरे आगामी काळात पुन्हा भरारी घेतील का? प्रतिक्रिया द्या.